तेरा मे म्हणजेच उद्या दहावीचा निकाल जो आहे तो दुपारी एक वाजता लागणार आहे आणि हा निकाल तुम्ही तुमच्या मोबाईलमधून पाहू शकता. आता कोणकोणत्या वेबसाईटवरून तुम्ही पाहू शकता ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र राज्याकडून इथे प्रकटन काढण्यात आलेलं आहे. यामध्ये मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता हा निकाल ऑनलाईन जाहीर होणार आहे आणि कोणकोणत्या वेबसाईटवरती आहे ते सुद्धा इथे सांगितलं आहे. तर या नऊ वेबसाईट आहेत, या नऊ वेबसाईट तुम्ही पाहू शकता. Result dot DigiLocker dot G O dot in, दुसरा S S C result dot Maha S S C board dot in, तिसरा H S C S S C result dot M K C L dot O R G, त्यानंतर चौथी result dot target publication dot O R G, त्यानंतर result dot Navneet dot com, सहावं T V nine Hindi dot com, सातवं education India express dot com, आठवं इंडिया टुडे आणि नववं आज तक. या सर्व वेबसाईटच्या जे काही लिंक आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. तुम्ही आपला रिझल्ट जो आहे तो उद्या एक वाजता पाहू शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.